सातबारा कोरा करण्यासाठी रस्त्यावर उतरलेल्या शेतकऱ्यांमुळे वर्धा चंद्रपूर मार्गाची वाहतूक दुसऱ्या दिवशी पूर्णपणे थांबली. जामठापासून दोन्ही दिशेनं दूरदूरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्याचं दिसत होतं आणि संपूर्ण व्यवस्था विस्कळीत झाली. प्रहार जनशक्ती पार्टीच्या नेतृत्वाखाली मंगळवारपासून सुरू झालेल्या महाएल्गार आंदोलनात सहभागी शेतकऱ्यांनी रात्रभर या ठिकाणी मुक्काम केला. सोबत आणलेली शिदोरी काढून रात्रीचं जेवण घेतल्यानंतर काही शेतकरी मैदानात तर काही शेतकरी रस्त्यावर झोपले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मूळ जिल्ह्यातील चार महामार्ग आंदोलक शेतकऱ्यांनी अक्षरशः अडवून धरले आहेत. वर्धा चंद्रपूर सोबतच यवतमाळ, हैदराबाद, अमरावती आणि जबलपूरकडे जाणारी सर्व वाहने रस्त्यावर अडकून पडली आहेत. आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागून असलेल्या चीजभवनपासून पुढं बुट्टीबोरीपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. या वाहनांमध्ये मालवाहतूक करणाऱ्या ट्रकसह बसेस, कारचीही संख्या मोठी आहे. त्यामुळं वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, हैदराबाद, वरोरा, हिंगणघाटकडे दररोज प्रवास करणाऱ्यांचे हाल झाले. याचा सर्वाधिक फटका दुसऱ्या दिवशीही मार्गावर असणाऱ्या रुग्णालयांना बसला. सरकारनं मागण्या मान्य केल्या नाही तर बुधवारी लोहमार्ग वाहतूकही बंद करू असा इशारा प्रहार संघटनेनं दिल्याने धास्तावलेल्या गृहमंत्रालयाने संपूर्ण पोलीस फौजफाटा वर्धा मार्गावर उतरवला. स्वतः पोलीस आयुक्त आंदोलनस्थळी दाखल झाले. वर्धा मार्गावरील आंदोलनामुळे हिंगणघाटकडून येणारी वाहने उमरेड मार्गे नागपुरात प्रवेश करत आहेत तर काही वाहने बोरहिंगणा मार्गे येत आहेत. असा लांबचा प्रवास करत असताना अनेक वाहनांचे पेट्रोल डिझेल संपले. नागपूर उमरेड महामार्गावरील पाच ते सहा पेट्रोल पंप सध्या कोरडे पडले आहेत. या पंपावर पेट्रोल आणि डिझेल संपल्यामुळं अनेक वाहन चालकांना मानसिक त्रास सोसावा लागत आहे. यामुळं एका कार चालकाच्या चारचाकीत पेट्रोल संपल्यामुळे गाडी पेट्रोल पंपवरच बंद पडली आणि त्यानं मित्राला फोन करून मदतीची मागणी केली. जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर हे सकाळी साडेदहाच्या सुमारास वर्धा मार्गावरील अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था, National Cancer Institute, Care Vivekananda Mission इत्यादी महत्त्वाची रुग्णालये आहेत. त्या रुग्णालयांमध्ये मोठ्या प्रमाणात शेजारील राज्यातून संदर्भीय करण्यात आलेली अथवा अतिदक्षता विभागाच्या सोयीची गरज असलेल्या रुग्णांची संख्या मोठी असते. मात्र वर्धा मार्गावरील रुग्णालयांकडे जाणारे सर्व मार्ग बंद असल्यानं रुग्णांचे अतोनात हाल होत आहेत.